छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर दिनांक सतरा मे रोजी mahayuti कडून मुंबईतील सहा मतदारसंघातील उमेदवारांसाठी विराट सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पार्क जवळील परिसरात उत्साहाचं वातावरण होतं. मोदी मोदीचा जल्लोष आणि जय श्री रामच्या घोषणा देत मुंबईकर छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर उपस्थित होते. ढोल ताशाच्या आवाजानं संपूर्ण परिसर मोदीमय झाला होता. मोदींच्या चाहते वर्गानंही त्यांच्यासाठी आणलेले शुभेच्छा संदेश उंच झळकावत मोदींचे स्वागत केले. या सभेत नोकरदार वर्गही उत्साहानं सहभागी झाला होता. या सभेबद्दल बोलताना मुंबई तरुण भारतला अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. अनेकांनी ही सभा ऐतिहासिक सभा असल्याचं सांगितलं. तसंच चारशे पार करण्यासाठी mahayuti ला मतदान करून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करणार असल्याचंही सांगितलं. या सभेत मनसैनिकांचीही विशेष छाप दिसली, कारण raj thackeray आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदा एकत्र छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर जनतेला संबोधित करणार होते आणि त्यामुळे मोदी राज यांच्या सभेमुळे ठाकरे गटाचं कसं नुकसान झालं आहे हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. आधी सांगितल्याप्रमाणे ही सभा मोदी राज यांच्या भाषणामुळे चर्चेचा विषय ठरली होती. त्यामुळे सुरुवातीला raj thackeray यांनी पंतप्रधान मोदींकडून कोणत्या अपेक्षा व्यक्त केल्या हे जाणून घेऊ. राज ठाकरेंनी मांडलेली पहिली अपेक्षा म्हणजे अनेक वर्ष खितपत पडलेली मराठी भाषा, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दुसरी म्हणजे या देशावर एकशे पंचवीस वर्ष हे मराठेशाहीचं राज्य होतं, हा इतिहास देशभरातील शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करावा. तिसरी अपेक्षा म्हणजे शिवस्मारक कधी होईल ते माहिती नाही, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर खर्च व्हावा आणि त्यांना पूर्ण वैभव मिळावं अशी अपेक्षा राज ठाकरेंनी व्यक्त केली. चौथी म्हणजे कित्येक वर्षांपासून रखडलेला मुंबई गोवा महामार्ग हा वेळेत पूर्ण व्हावा. पाचवी अपेक्षा म्हणजे संविधानाबद्दल जे ते बदलणार म्हणून वारंवार अपप्रचार केला जातोय त्याबद्दल विरोधकांना ठणकावून सांगावं की यात काही बदल होणार नाही. सहावी म्हणजे देशात अराजक माजू पाहणाऱ्या आणि ओवैसी सारख्या अवलादींच्या मागे फिरणाऱ्यांचे अड्डे एकदाचे उद्ध्वस्त करा, जेणेकरून आमच्या माता भगिनी सुरक्षित राहतील. आणि सातवी अपेक्षा म्हणजे मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या रेल्वेला भरभरून निधी द्यावा आणि पायाभूत सुविधांचा विकास करावा, अशा सात अपेक्षा राज ठाकरेंनी पंतप्रधान मोदींसमोर मांडल्या. अर्थातच या अपेक्षा पंतप्रधानांनी ऐकून सकारात्मक प्रतिसाद ठाकरेंना दिला.
ज्यामुळे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करून सर्व पक्ष एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. परंतु दुसरीकडे इंडिया आघाडीच्या सभेत बाप चोरला, संविधान बदलणार अशा वल्गना आणि केवळ टीका करणारे पक्ष म्हणून त्यांच्या राजकीय विरोधकांनी त्यांना टोला लगावला. मुळात raj thackeray फॅक्टर ठाकरेंना महागात पडणार असं दिसतं, कारण मनसेच्या पाठिंब्यामुळे महायुतीला मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, रत्नागिरी या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना फायदा होईल. तसंच महायुतीकडे तरुण मतदारांना आकर्षित करण्यातही raj thackeray फॅक्टर महत्वाचा दिसला. तसंच हिंदुत्ववादी मतांमध्ये पडणारी फूट टाळणं महायुतीला शक्य झाल्याचं दिसत आहे. त्यात दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी ठाकरे गटाच्या विरोधात उमेदवार दिले होते, त्या पद्धतीनं या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात प्रचार केल्यामुळे महायुतीला त्याचा फायदा होईल, ज्यामुळे raj thackeray हा फॅक्टर उद्धव ठाकरेंना महागात पडणार असल्याचं बोललं जात आहे. त्यात देवेंद्र फडणवीस यांचं विकासाचं विजन मुंबईतील जनतेला आश्वासक वाटू लागलंय. देवेंद्र फडणवीस यांनी पाठपुरावा करून केलेली कामं पाहता महायुतीला त्याचा फायदा होणार आहे. विकास कामांचा विचार केला तर धारावी पुनर्विकास प्रकल्प, मेट्रोची कामे, बेस्टचा कमी पैशात प्रवास, पायाभूत सुविधांवर भर, अटल सेतू, कोस्टल रोड यांसारख्या अनेक प्रकल्पांमुळे महायुतीला विकासाच्या मुद्द्यावर भर देता आला. तसंच एकनाथ शिंदेसारख्या भक्कम नेतृत्व असलेल्या आणि जनतेत मिळून मिसळून राहणारे मुख्यमंत्री म्हणून ओळख असल्यामुळे ठाकरेंचं नुकसान होणार असल्याचं बोललं जात आहे. आणि अजित पवारांचा विचार केला तर शरद पवारांसोबत राहूनही जातीपातीच्या राजकारणात न अडकल्याने अजितदादांनी वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यात अजितदादांच्या कामाच्या धडाक्यावर जनतेचा विश्वास आहे. या सगळ्यात मोदींच्या सभेने मुंबईकरांना एक प्रकारचा विश्वास दिला आहे, ज्यामुळे समस्त मुंबईकरांना माझा रामराम, कसे आहात तुम्ही अशी ख्याली खुशाली विचारत पंतप्रधान मोदी यांनी भाषणाला सुरुवात केली. ते म्हणाले, मुंबईने कोणालाच कधी निराश केलं नाही. या ड्रीम सिटीमध्ये मी तुमच्यासमोर दोन हजार सत्तेचाळीसचे ड्रीम घेऊन आलो आहे. भारताला विकसित बनवण्याचे स्वप्न, त्यात मुंबईची भूमिका सर्वात महत्त्वाची आहे. मुंबईकर गतीची व्याख्या चांगली समजतात. आपल्यासोबत स्वतंत्र झालेले अनेक देश आपल्या पुढे निघून गेले, आपणच मागे का राहिलो? कारण तत्कालीन सरकारचा ढिसाळ कारभार. लाल किल्ल्यावरून तत्कालीन पंतप्रधान भारतीयांना आळशी म्हणत होते. ज्याचे विचार असे असतील ते देशाला कधीच पुढे घेऊन जाऊ शकणार नाहीत, अशी टीकाही पंतप्रधान मोदींनी यावेळी केली. तसंच मोदी जे बोलतो ते करणं शक्य नाही असा आरोप विरोधक करतात, अशी नकारात्मक भूमिका घेऊन तुम्ही काहीच करू शकत नाही. राम मंदिराबाबतही ते असंच म्हणत होते, पण आम्ही पाचशे वर्षाच्या संघर्षाला पूर्णविराम दिला. कलम तीनशे सत्तर सुद्धा असंच गाडून टाकलं, हे कलम पुन्हा लागू करू अशा घोषणा काही जण करत आहेत. त्यांना मी एकच सांगू इच्छितो, जगातील कोणतीही ताकद तीनशे सत्तर कलम पुन्हा आणू शकत नाही असा विश्वासही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. त्यामुळे कलम तीनशे सत्तर, राम मंदिर, तिहेरी तलाक आणि अन्य महत्वाकांक्षी निर्णयामुळे लोकांमध्ये विश्वासाचं वातावरण आहे. त्या महत्वाकांक्षी निर्णयांमध्ये येत्या काळात पीओके हा महत्त्वाचा विषय मानला जातोय. यासोबतच जी ट्वेंटी, रशिया युक्रेन युद्धाबद्दल भारताची भूमिका, आंतरराष्ट्रीय स्तरावर नरेंद्र मोदींमुळे बळकट झालेले स्थान याबद्दल एकत्रित फायदा मुंबईकरांना अखेरच्या टप्प्यात महत्त्वाचा वाटू लागलाय. त्यामुळे मोदी राज यांच्या सभेमुळे ठाकरेंचे सर्वाधिक नुकसान होणार असल्याचं बोललं जात आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.